हाय गाईस, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. बिग बॉसने घरातल्यांसाठी दिला आहे आगळा वेगळा टास्क. तर या टास्कमध्ये एक प्राणी ओळखून दाखवायचा आहे आणि ही ॲक्शन अंकिता करताना आपल्याला दिसणार आहे आणि सूरज तो प्राणी ओळखणार आहे. तर ह्या टास्कमध्ये खूप छान मजा येत आहे. तिथे एक टंकी ठेवलेली आहे आणि त्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे भरून. ते पाणी संपायच्या आत सूरजने प्राणी ओळखून दाखवायचा आहे असं बिग बॉसने आदेश दिलेला आहे आणि हे अनिवार्य आहे असं सांगितलेलं आहे. तर आता इकडे अंकिता ते ॲक्शन करताना दिसते, तर घरातले सगळेजण त्यांची सगळे मजा घेत आहेत. त्यांना देखील हे पाहण्यास इंटरेस्टिंग होत आहे. तर सूरजला मात्र काही कळत नाही आणि तो मात्र डोक्याला हात लावून बसत आहे. नेमका हा प्राणी मी ओळखू कसा हे त्याला समजत नाही. तर सूरज प्राणी ओळखू शकेल का? तर आपण चला बघूयात त्यांची गमतीशीर मजा. तर इकडे ॲक्शन चालूच आहे आणि सूरज सांगण्याचा प्रयत्न करतोय की तो प्राणी कोणचा असेल. तर सूरज म्हणतो, तो प्राणी नाचतो का? त्यावरती सगळ्यांना खूप हसू येतं आणि अंकिता देखील म्हणते, नाही हा नाही येत, पण ह्या टास्कमध्ये बोलायचं नाही आहे, फक्त आपल्याला ॲक्शन करून दाखवायचं आहे असं बिग बॉसने सांगितलेलं आहे. तर घरातले सगळेजण इकडे हसायला लागलेत कारण ह्या दोघांची मज्जा घ्यायला लागले आहेत. आणि सूरज म्हणतो, गेंडा वगैरे माहिती आहे मला, पण पाण्यातला गेंडा काय असतो हे मला माहिती नाही. तर सूरजने नकळतपणे प्राण्याचं नाव ओळखलेलं आहे. तर त्या प्राण्याचं नाव आहे पानगेंडा. हा हेच ते नाव आहे असं म्हणून ते त्याला सगळेजण प्रोत्साहित करत असतात आणि सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे. धन्यवाद.